आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारताला सर्व क्षेत्रात हरविण्याची पाकिस्तानी पंतप्रधानांची वल्गना. आर्थिक विकास, सामाजिक विकास किंवा इतर कोणत्याही निकषांमध्ये पाकिस्तान भारतापेक्षा खूप मागे असला तरी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांना मात्र एक दिवस पाकिस्तान भारताला मागे टाकेल असा विश्वास वाटत आहे. एवढंच नव्हे तर शाहबाज शरीफ यांनी जर असं झालं नाही तर आपलं नाव शाहबाज शरीफ नाही अशी घोषणाच करून टाकली आहे. पाकिस्तानमधील पंजाब प्रांतात सोमवारी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने पंतप्रधान शाहबाज शरीफ उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित जनसमुदायासमोर उत्साहित झालेल्या शरीफ यांनी हे विधान केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात डेरा गाझी खान भेटीसाठी शाहबाज शरीफ सोमवारी दाखल झाले होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या सभेमध्ये त्यांनी पाकिस्तानचा विकास, जागतिक पटलावर पाकिस्तानची यशस्वी घोडदौड आणि पाकिस्तानला चांगले दिवस आणून दाखवण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच पाकिस्तानमधील नागरिकांनी यात दिवसरात्र मेहनत करावी अशी अपेक्षाही व्यक्त केली. नारायण गौडा यांचा समितीविरोधात थयथयाट. कंडक्टरवरील हल्ल्याच्या निषेधार्थ बेळगावमध्ये आंदोलन करण्यासाठी दाखल झालेला कर्नाटक रक्षण वेदिकेचा अध्यक्ष नारायण गौडा याने महाराष्ट्र एकीकरण समिती आणि शिवसेनेच्या विरोधात गरळ ओकताना समिती आणि शिवसेनेची पाकिस्तानी दहशतवाद्यांशी तुलना करून स्थानिक राजकीय नेत्यांवर टीका केल्यामुळे सीमा भागात संतापाची लाट उसळली आहे. प्रवाशाला कन्नडमध्ये बोल असे म्हणणाऱ्या बस कंडक्टरवर हल्ला करण्याच्या घटनेच्या निषेधार्थ बेळगावमध्ये मोठे आंदोलन छेडण्यासाठी करवेचे अध्यक्ष नारायण गौडा हा आज मंगळवारी सकाळी बेळगावात दाखल झाला आहे. शहरात दाखल होताच त्याने प्रसिद्धी माध्यमांसमोर महाराष्ट्र एकीकरण समिती आणि शिवसेनेसह स्थानिक राजकीय नेत्यांवर जोरदार टीका केली. नेहमीप्रमाणे समिती विरोधात गरळ ओकताना त्याने महाराष्ट्र एकीकरण समितीची तुलना पाकिस्तानी दहशतवाद्यांशी केली.
तसेच समिती आणि शिवसेना यांच्यात काही फरक नाही. शिवसेना समितीचे कार्यकर्ते आणि पाकिस्तानी आतंकवादी एकसारखेच आहेत. बेळगावमधील मराठी गुंडांचे गैरवर्तन माझ्या निदर्शनास आले आहे, असे त्याने सांगितले. त्याच्या या वक्तव्यामुळे संपूर्ण सीमाभागात संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीचे खासदार सुप्रिया सुळे यांना निवेदन. सीमा भागातील सद्यस्थितीची माहिती देण्यासाठी गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन चर्चा करावी. भाषिक अल्पसंख्याकांचे हक्क सीमा भागातील मराठी भाषिकांना मिळावेत यासाठी लोकसभेत आवाज उठवावा, अशी मागणी महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे करण्यात आली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने समितीचे कार्यकर्ते दिल्ली येथे दाखल झाले आहेत. तीन दिवसांपासून महाराष्ट्रातील विविध खासदार आणि इतर नेत्यांची भेट घेऊन सीमा प्रश्नाची लवकरात लवकर सोडवणूक व्हावी यासाठी प्रयत्न करावेत, यासाठी निवेदने देण्यात येणार आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनाही निवेदन सादर करण्यात आले. यावेळी त्यांनी आपण या प्रकरणी लक्ष घालू, तसेच हा मुद्दा लोकसभेत उपस्थित करू असे सांगितले.
गजाननराव भातकांडे स्कूलच्या विद्यार्थ्यांनी छावा चित्रपट अनुभवला. छावा चित्रपटाच्या माध्यमातून विद्यार्थी वर्गाला इतिहासाचे ज्ञान मिळावे या उद्देशातून सध्या शिक्षक आणि पालक विद्यार्थ्यांना या चित्रपटाबद्दल माहिती देत असल्याचे दिसत आहे. बेळगावातील विद्या प्रसारक मंडळ संचालित भातकांडे इंग्रजी माध्यम शाळेच्या.
वतीने विद्यार्थ्यांना एकत्रितपणे या चित्रपटाचे दर्शन घडविण्याचा उपक्रम पार पडला. छावा चित्रपट सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. समाज माध्यमावर प्रामुख्याने तरुणाईमध्ये छावाची जोरदार चर्चा आहे. विद्यार्थी वर्गाला आपला इतिहास समजावा या हेतूने भातकांडे शाळेतर्फे सोमवारी सकाळी विद्यार्थ्यांना छावा चित्रपट दाखविण्यात आला. शाळेचे चेअरमन मिलिंद भातकांडे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम झाला. याला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला.
ये आसन जिम्मेदारी भरा जो.
वाढीव घरपट्टी कमी करण्याची काकती ग्रामस्थांची मागणी. घरपट्टी वाढविताना कोणालाच विश्वासात घेण्यात आलेले नाही. अचानक तब्बल पाच ते सहा पट घरपट्टी वाढवून सर्वसामान्य जनतेचे कंबरडे मोडण्याचा प्रकार काकती ग्रामपंचायतीने केला असल्याचा आरोप करीत सोमवारी ग्रामस्थांनी जिल्हा पंचायतीवर मोर्चा काढून निवेदन सादर केले.
गेल्या वर्षापासून दुष्काळाचा सामना करत असलेल्या शेतकऱ्यांना आता वाढीव घरपट्टीचा सामना करावा लागत आहे. शिवारातील पिके खराब झालेली आहेत, त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आहे. याचा विचार करून घरपट्टी कमी करावी, असे या निवेदनात म्हटले आहे. जिल्हा पंचायतीचे उपसहाय्यक अधिकारी बसवराज अरळीकट्टी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी माजी जिल्हा पंचायत सदस्य बाबुराव पिंगट, सिद्धाप्पा टुमरी, लक्ष्मण पाटील, नारायण हुली, सिद्धराय गवी, सिद्धाप्पा मोळे राखी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. शहर परिसरात विविध ठिकाणी उद्या महाशिवरात्री उत्सवाचे आयोजन. बुधवार दिनांक सव्वीस रोजी सर्वत्र महाशिवरात्रीचा जागर होणार आहे. यानिमित्त दक्षिण काशी कपिलेश्वर या ठिकाणी विशेष महापूजेचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर शहरातील आणि उपनगरातील विविध शिवमंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. वडगाव चावडी गल्ली येथील पुरातन श्री मल्लिकार्जुन मंदिर तसेच जुने बेळगाव येथील इतिहासकालीन श्री कलमेश्वर रामेश्वर मंदिर, महर्षी रोड टिळकवाडी येथील श्री शिवलिंग मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. वडगाव येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही महाशिवरात्रीचा उत्सव तीन दिवस विविध कार्यक्रमांद्वारे साजरा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन आहे.
आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.